नांदेड शहरातून एक अत्यंत धक्कादायक आणि संतापजनक घटना समोर आली आहे. शहरातील भर वस्तीत आसना परिसरात एका महिलेसोबत अश्लील वर्तन करीत तिच्या स्कूटीला धडक देऊन पळून जाण्याचा प्रकार घडला आहे. विशेष म्हणजे हा संपूर्ण प्रकार मोबाईल कॅमेऱ्यात कैद झाला असून पोलिसांनी तातडीने कारवाई करत आरोपीला अटक केली आहे.
नांदेड शहरातील आसना परिसरातील नेस्का शोरूम समोर एक धक्कादायक घटना घडली आहे. तीन तरुणांनी एका महिलेसोबत अत्यंत अश्लील भाषेत बोलत गैरवर्तन केले आहे. एवढेच नाही तर त्यांनी जाणून बुजून त्या महिलेच्या स्कूटीला धडक दिली आणि त्यानंतर घटनास्थळावरून धूम ठोकली. भर दिवसा घडलेल्या या प्रकारामुळे परिसरातील नागरिक संतप्त झाले आहेत. हा संपूर्ण प्रकार तेथे उपस्थित असलेल्या काही नागरिकांनी आपल्या मोबाईल कॅमेऱ्यात कैद केला आहे. घटनेनंतर तात्काळ नागरिकांनी पोलिसांना माहिती दिली आहे. पोलिसांनी घटनेचे गांभीर्य ओळखत तातडीने सूत्रे फिरवली. मिळालेल्या माहितीच्या आधारे पोलिसांनी संबंधित तिन्ही तरुणांविरुद्ध गुन्हा दाखल केला आहे. तसेच त्यांनी वापरलेली दुचाकीही जप्त करण्यात आली आहे. पोलिसांनी केलेल्या तत्पर कारवाईमुळे आरोपींना लगेचच बेड्या ठोकण्यात यश आले आहे. शहरात महिलांच्या सुरक्षिततेचा प्रश्न ऐरणीवर येत असताना पोलिसांनी दाखवलेली ही तत्परता कौतुकास्पद आहे. या घटनेमुळे समाजात अशा विकृत प्रवृत्तींविरोधात कठोर कारवाईची मागणी पुन्हा एकदा जोर धरू लागली आहे. पोलिसांकडून पुढील तपास सुरू असून या घटनेमागील नेमका उद्देश काय होता याचा शोध घेतला जात आहे.
तर ही होती नांदेडमधील महिलेशी गैरवर्तनाची आणि त्यानंतर पोलिसांनी केलेल्या तातडीच्या कारवाईची बातमी. अशा घटनांमुळे महिलांच्या सुरक्षिततेवर प्रश्नचिन्ह निर्माण होत असले तरी पोलिसांच्या तत्परतेमुळे आरोपींना लगेचच कायद्याच्या कचाट्यात पकडता आले. या प्रकरणातील पुढील अपडेटसाठी पाहत रहा citynews.